बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक माहिती देणारी बातमी आहे, कारण यूपीए सरकारकडनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांचं नाव दहशतवाद्यांच्या यादीत टाकण्याचा प्रयत्न होता अशी धक्कादायक माहिती समोर येते आहे. टाइम्स नाव या इंग्रजी वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार ही माहिती मिळाली आहे. हिंदू दहशतवादाच्या जाळ्यात त्यांना अडकवण्याचा काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारमधल्या काही मंत्र्यांचा प्रयत्न होता असं या वृत्तात म्हटलंय. त्यामुळे पावसाळी अधिवेशनापूर्वी काँग्रेस अडचणीत येण्याची शक्यता आहे. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. भारतीय वृत्तामध्ये नेमके कोणकोणते मुद्दे मांडण्यात आलेले आहेत मोहन भागवतांच्या दृष्टीने?
अश्विन, अतिशय धक्कादायक माहिती पुढे येते.
हो
माहिती अशी आहे की यूपीएच्या शेवटच्या कालावधीमध्ये साधारण अजमेरचे चे बॉम्बस्फोट आणि मालेगावचे बॉम्बस्फोट हे बॉम्बस्फोट झाल्यानंतर एक निकष ठरवले गेले होते हिंदू दहशतवादासाठी.
हम्म हम्म हो हम्म
त्या निकषाच्या आधारे बऱ्याच मोठ्या प्रमाणात धरपकड सुद्धा झाली होती.
हम्म
ते ते निकष लावूनच सरसंघचालक मोहन भागवत यांनाही दहशतवादी ठरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, अशी कागदपत्र आता समोर आलेली आहे.
बर
इतकंच नाही तर अजमेर ब्लास्ट आणि देशातल्या विविध भागात जे छोटे मोठे स्फोट झाले होते त्या स्फोटांप्रकरणी चौकशी कर केली जावी मोहन भागवतांची एन I एकडनं, यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले होते आणि त्या चौकशीसाठी त्यांना ताब्यात घेतलं जावं असेही प्रयत्न केले जा गेले होते.
हम्म बर
इतकंच नाही तर जी माहिती पुढे येते आहे याच्या त्याच्यानुसार दहशतवाद्यांचे निकष मोहन भागवतांना लावले गेले जा गेले पाहिजे याच्यासाठी एन I एच्या अधिकाऱ्यांवरही दबाव टाकला गेला होता असंही या कागदपत्रांमधून पुढे येत आहे.
हम्म बर
आणि हे कळत आहे की त्या काळातलं गृह गृह मंत्रालय याच्यासाठी या सगळ्यासाठी कार्यरत होतं. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याच काळात सुशीलकुमार शिंदे हे केंद्राचे गृहमंत्री होते.
हो
त्यामुळे आता त्या कालावधी कालावधीमध्ये नक्की काय केलं होतं आणि कशा पद्धतीने हा सगळा बॉम्बस्फोटांचा तपास सुरू होता याच्याबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
हम्म हम्म
अश्विन.
भारती, तू आपल्या सोबतच राहा. आता आपल्यासोबत संघ अभ्यासक ॲडव्होकेट गणेश सोवनी आहेत. गणेश सोवनीजी, आपल्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली असेल. आत्ताच आपल्याला हे सगळं उघड झालं का आपल्याला आधी काहीतरी धागेदोरे मिळालेले ह्या संदर्भातले?
नाही, आम्हाला संपूर्ण कल्पना दोन हजार आठ साली जेव्हा साध्वी प्रज्ञा सिंगला मालेगावच्या बॉम्बब्लास्टमध्ये जेव्हा आरोपी म्हणून करण्यात आलं तेव्हा एवढं लक्षात आलं होतं की भरतभाई रितेश्वर म्हणून एक आरोपी आहे सर्व प्रकरणांमध्ये, म्हणजे अजमेरमध्ये आहे तो, हैदराबादमध्ये आहे, अन्य काही गुन्ह्यामध्ये त्याला आरोपी केलेला आहे, त्याची आता जामिनावरती मुक्तता झालेली आहे.
बर हो हो बर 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 हम्म हम्म हम्म
आणि हा भरतभाई रितेश्वरनी डांग परिसरामध्ये जवळजवळ साठ हजार जे आदिवासी होते, जे ख्रिश्चन धर्मांतरित झाले होते, त्यांना परत हिंदू धर्मात आणल्यानंतर कुठेतरी चर्चच्या संदर्भामध्ये ज्यांना सिंपती अशा लोकांनी संघ परिवारांना गुंतवण्याचा जो पहिला प्रमाणातला जो कट आहे तो खरा तिथे रचला गेला.
हो हम्म हम्म हो
आणि त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा असा की बारा एप्रिल दोन हजार आठ ला जी भोपाळच्या राम मंदिरामध्ये जी बैठक घडली त्या बैठकीमध्ये देखील इतक्या विसंगती असलेले पुरावे साध्वीच्या चार्जशीटमध्ये मालेगावच्या ह्याच्यात आलेले आहेत.
हम्म हम्म. बरं.
त्यामुळे आम्हाला तिथेच कुणकुण लागले होते की संघ परिवारापर्यंत वरती जाण्याचा हा प्रकार होणार आहे.
हम्म.
तथापि न्यायालयाने याच्यामध्ये सर्वांना न्याय दिलेला आहे.
हम्म.
इंद्रेश कुमारजींचं देखील नाव जोडण्याचा अश्लाघ्य प्रयत्न झालेला होता.
हम्म.
त्यामुळे हे जे टाइम्स नाव जे काय उघड केलेलं आहे त्याच्याबद्दल आश्चर्य वाटायचं कारण आहे, त्याच्याबद्दल आम्हाला पहिल्यापासून कुणकुण होतीच.
हम्म. पण मग आता पुढची पावलं काय असतील नेमकी संघाची, कारण हा प्रकार आता समोर येतो.
आता आता पावलं असायचं काय कारण, आता कोणी जे जे काही आरोपी म्हणून गुंतवले गेले, साध्वी प्रज्ञा सिंगला जामीन मिळालेला आहे आणि आता तर एनआयएनी कबूल केलेलं आहे की याच्यामध्ये तिच्यावर तर कुठलाही सबळ पुरावा नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे साध्वी प्रज्ञा सिंगचा डिस्चार्जचा जो मार्ग आहे तो खरं एका अर्थाने मोकळा झालेला आहे.
हम्म. हो, हो. हम्म. पण मग काँग्रेसच्या हो काँग्रेसच्या मंत्र्यांच्या संदर्भात संदर्भ आलेला आहे.
आणि या हा बोला.
काँग्रेसचे नेते मंत्री कोण आहेत या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे?
नाही, जयपूरला सुशील कुमार शिंदे तेव्हाचे माननीय गृहमंत्री होते, त्यांनी देखील पहिल्यांदा संघ परिवाराला बदनाम करायचा मोठ्या व्यासपीठावर प्रयत्न केला आणि संघाला जोडण्याचा प्रयत्न केला.
हो. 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 हम्म.
तो देखील अतिशय लज्जास्पद होता.
बर. बर.
त्याचा तेव्हा देखील खूप लोकांनी धिक्कार केलेला आहे.
ठीक. हम्म.
त्यामुळे अशा तऱ्हेचा हा संतुष्टीकरणाचा एक प्रकार होता की जेणेकरून संघ परिवारातल्या सर्व लोकांना गुंतवावं, जेणेकरून आपली जी मतांची जी काही शिदोरी जी आहे ती शिदोरी बांधता येईल.
हम्म. बर. हम्म.
हा एक अतिशय लाजीरवाणा प्रकार होता काँग्रेसने केलेला आहे युपीएच्या काळामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. गणेश गणेश सोनीजी, खूप खूप धन्यवाद, सविस्तरपणे आपण आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. आपल्या प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे देखील आपल्या सोबत होत्या. भारतीने देखील आपल्याला सविस्तर माहिती दिली. भारती, धन्यवाद.